मुंबईकरांचा प्रवास आणखी सुखकर व्हावा यासाठी ए सी बस पाठोपाठ बेस्ट प्रशासनानं vogo या इलेक्ट्रिक बाईक प्रवाशांच्या सेवेत आणल्या. पण आता या बाईकचा मुंबईकरांना खरंच किती उपयोग होतोय याचा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. प्रवाशांच्या वेळेची बचत व्हावी म्हणून या इलेक्ट्रिक बाईक मुंबईच्या रस्त्यांवर दिसू लागल्या, पण याच बाईकचा मुंबईकरांना उपयोग होण्यापेक्षा गैरसोय जास्त होते. मोबाईल ॲपवरून ही बाईक बुक करून प्रवास करता येतो, पण बहुतांश वेळा त्या एखाद्या ब्रिजवर किंवा रस्त्याच्या मधोमध पडलेल्या दिसतात. बहुतांश बाईकची अवस्था सुद्धा फार वाईट झाली आहे. काहींच्या सीट फाटल्या आहेत तर काहींच्या गायबच झाल्या आहेत. काही बाईक तुटलेल्या अवस्थेत आहे तर काहींचा रंग उडालाय. व्हिडिओमध्ये तुम्ही ही जी दृश्य पाहत आहात त्यात दिसणाऱ्या इलेक्ट्रिक बाईक या मुंबईतल्या विविध भागात अशाच पडून असतात. बेस्ट बस स्टॉपवर जिथे बस थांबतात तिथे कुठेही बाईक उभ्या केलेल्या असतात. बसमध्ये चढणं उतरणं प्रवाशांसाठी कठीण होतं, त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होते. चार्जिंग संपली की तिथेच त्या टाकून प्रवासी निघून जातात. त्यामुळे मुंबईत अनेक ठिकाणी एखाद्या फुटपाथवर किंवा झाडाखाली या इलेक्ट्रिक बाईक पडून असतात. दक्षिण मुंबईतल्या फोर्ट परिसरातील आणि मुंबई विद्यापीठ परिसरात असलेल्या बेस्ट बस स्टॉपवर मोठ्या प्रमाणात मोडकळीस आलेल्या निरुपयोगी बाईक पडलेल्या आढळतात. बाईकचा चुकीचा वापर करताना देखील निदर्शनास आलं. एकावेळी एका व्यक्तीचं वजन पेलण्याची क्षमता असलेल्या या बाईकवर एकावेळी दोन जण बसतात आणि विरुद्ध दिशेने प्रवास करतात. यामुळे अपघाताचा धोका सुद्धा होऊ शकतो. वाहतूक पोलिसांना सुद्धा हे जुमानत नाही. शाळा महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांकडूनही या बाईकचा चुकीचा वापर होतो. रात्रीच्या वेळी गर्दुल्ले आणि मद्यपी या बाईकच्या सीट आणि इतर लोखंडी भाग काढून नेतात असं देखील एका बेस्ट कंडक्टरनं सांगितलं. या सगळ्यावर बेस्टचे जनसंपर्क अधिकारी सुनील वैद्य यांना विचारलं असता बेस्टने या इलेक्ट्रिक बाईक प्रवाशांच्या सोयीसाठी आणल्या, पण याचा चुकीचा वापर होतोय ही बाब चुकीची आहे. या बाईकचा रस्त्यावर जर कुणी चुकीचा वापर करत असेल तर वाहतूक पोलीस त्यांच्यावर कारवाई करू शकतात. vogo कंपनीकडे या इलेक्ट्रिक बाईकचा मेंटेनन्स आहे, त्यामुळे मुंबईत जिथे बाईक दुरवस्थेत दिसतात तसं आम्ही त्यांना कळवतो असं त्यांनी सांगितलं. सुविधा असून देखील जर का वापर करता येत नसेल तर तिचा उपयोग काय? या इलेक्ट्रिक बाईक वापरणाऱ्या प्रवाशांनी सुद्धा प्रशासनाने दिलेल्या सुविधेचा योग्य वापर करणं गरजेचं आहे आणि प्रशासनाने सुद्धा बाईकच्या व्यवस्थापनाकडे लक्ष देण्याची गरज आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.